स्वागत. आज आपण एका म्हणजे खास विषयावर बोलणार आहोत, कोजागिरी पौर्णिमा.
नमस्कार.
हो, महत्वाचा विषय आहे हा.
आपल्याकडनं कोजागिरी पौर्णिमा, लक्ष्मी, आरोग्य आणि जागृती असं काही स्रोत साहित्य आहे, तर म्हटलं त्याचा जरा आढावा घेऊया.
नक्कीच. म्हणजे हे साहित्य आपल्याला फक्त एका नाही तर अनेक बाजूंनी विचार करायला लावतं या रात्रीबद्दल.
अगदी.
आजच्या चर्चेतून काय काय बघायचंय आपल्याला, तर अर्थातच धार्मिक महत्त्व, मग आरोग्याच्या काही समजुती आहेत त्या, सामाजिक पैलू काय आहे आणि हो, आध्यात्मिक अर्थ पण आहे यात.
बरोबर.
हे सगळं जरा उलगडून पाहूया. काय वाटतं?
हो, नक्कीच. म्हणजे या साहित्यातून हे एकदम स्पष्ट होतं की कोजागिरी म्हणजे फक्त एक पूजा किंवा नुसता सण नाहीये. हा तर एक मिलाप आहे. म्हणजे यात पौराणिक कथा आहेत, निसर्गाशी जोडलेल्या आरोग्याच्या परंपरा आहेत, लोकांना एकत्र आणण्याची पद्धत आहे आणि आत्मचिंतन करायला लावणारं तत्वज्ञान पण आहे.
बरोबर.
यात सगळ्या वेगवेगळ्या छटा आपण आज बघणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूयात त्या गोष्टीपासून जी सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे जी मूळ श्रद्धा आहे, देवी महालक्ष्मीचं पृथ्वीवर येणं.
हो.
स्रोत सांगतात की अश्विन पौर्णिमेला लक्ष्मी देवी स्वतः पृथ्वीवर येते आणि फिरते आणि विचारते, को जागर्ती.
को जागर्ती, कोण जागा आहे? या प्रश्नातच सगळं सार आहे खरं तर.
आहे ना?
म्हणजे या पौर्णिमेचं नाव पण याच प्रश्नावरून आलंय. पण फक्त कथा म्हणून नाही बघायला पाहिजे याकडे. जागं असणं म्हणजे काय, हा प्रश्न महत्वाचा आहे.
बरोबर. आणि आपली श्रद्धा काय आहे की जे भक्त त्या रात्री जागे राहून तिची पूजा करतात, जप करतात, त्यांच्यावर लक्ष्मी प्रसन्न होते, धनधान्य, सुख वगैरे मिळतं. म्हणूनच को जागर्ती वरून कोजागिरी.
हो.
पण तुम्ही म्हणालात तसं फक्त डोळे उघडे ठेवणं म्हणजे जागे असणं नाहीये. त्याचा काहीतरी खोल अर्थ आहे जो साहित्यात पुढे येतोय.
अगदी. शारीरिक जागरणाबरोबरच ही एक प्रकारची सतर्कता आहे, सजगता म्हणू शकतो आपण.
अच्छा.
लक्ष्मी फक्त त्याला नाही प्रसन्न होत जो जागा आहे, तर जो आपल्या कामाबद्दल, आपल्या ध्येयाबद्दल, आयुष्यात येणाऱ्या संधींबद्दल जागरूक आहे.
हो.
त्याला ती प्रसन्न होते, असा पण एक अर्थ आहे यात. त्यामुळे देवीचं येणं आणि तिची कृपा याला फक्त धार्मिक नाही तर एक व्यावहारिक महत्त्व पण मिळतं, प्रेरणा मिळते.
ही जागृतीची कल्पना खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. आता दुसऱ्या महत्वाच्या गोष्टीकडे येऊया, जी आरोग्याशी संबंधित आहे, चंद्र.
चंद्र.
स्रोत सांगतात की कोजागिरीला चंद्र पृथ्वीच्या बराच जवळ असतो, म्हणून मोठा दिसतो, तेजस्वी दिसतो.
हो, बरोबर.
त्याचं रूप तर छान असतंच, पण त्याच्या किरणांमध्ये काहीतरी खास गुणधर्म असतात असं मानलं जातं.
अगदी. ही मान्यता खूप जुनी आहे. म्हणजे असं म्हणतात की या रात्री चंद्राची किरणं अमृतासारखी असतात, औषधी गुणधर्म असतात त्यात.
औषधी?
हो, स्रोत सांगतात की ही किरणं फक्त थंडी नसतात, तर ती आरोग्य वाढवतात, शरीरातले दोष कमी करतात. आयुर्वेदाच्या दृष्टीने बघितलं ना तर करतं.
असा एक विचार असू शकतो यामागे.
म्हणजे केवळ श्रद्धा नाहीये, तर निसर्गाचं चक्र आणि शरीरावर होणारा परिणाम याचा पण विचार आहे यात.
हो, नक्कीच.
आणि म्हणूनच मग ती परंपरा आली असेल, दूध किंवा खीर चंद्रप्रकाशात ठेवायची.
बरोबर. या परंपरेबद्दल पण सविस्तर आहे साहित्यात. म्हणजे कसं करतात, दूध घेतात, त्यात साखर, केशर, वेलची, जायफळ असं सगळं घालून ते आटवतात.
हो, मसाला दूध.
हो, किंवा काही ठिकाणी तांदळाची खीर करतात. आणि मग ते भांडं गच्चीवर किंवा अंगणात, जिथे चंद्राचा प्रकाश थेट येईल, तिथे ठेवतात.
किती वेळ?
मध्यरात्रीपर्यंत किंवा निदान काही तास तरी. आणि मग ते प्रसाद म्हणून सगळे एकत्र पितात किंवा खातात. हे आरोग्यासाठी खूप चांगलं मानलं जातं. फक्त शारीरिक नाही, पण मानसिक शांतता पण मिळते म्हणतात. अनेकांचा अनुभव आहे हा.
ती छान कल्पना आहे. निसर्गातल्या गोष्टींचा असा विचारपूर्वक वापर करणं हे आपल्या परंपरांचं वैशिष्ट्य आहे खरं.
आहेच.
बरं, लक्ष्मीची कृपा झाली, चंद्राच्या किरणांचे आरोग्याचे फायदे बघितले, पण स्रोत असंही म्हणतात की कोजागिरी म्हणजे समृद्धी, सुख आणि शांतीचं प्रतीक आहे. ते कसं?
हो, कारण लक्ष्मी देवी म्हणजे फक्त पैसा नाहीये ना.
बरोबर.
ती ऐश्वर्य, सौभाग्य, सुख आणि मानसिक शांतीची पण देवता आहे. त्यामुळे कोजागिरीला तिची पूजा करणं म्हणजे फक्त धन मागणं नाही.
मग काय?
तर आयुष्यात सगळीकडून समृद्धी यावी, घरात सुखशांती नांदावी, कुटुंबात प्रेम टिकावं, यासाठी प्रार्थना करणं आहे. ही समृद्धी फक्त आर्थिक नाही, ती आरोग्यात आहे, नात्यांमध्ये आहे, मनातल्या समाधानात आहे.
आणि मग यासाठी लोक काय करतात? म्हणजे जागरण करतात, पूजा करतात, आरती म्हणतात, हे सगळं का?
या सगळ्या कृतींमधून एक सकारात्मक, पवित्र वातावरण तयार होतं. जागरण म्हणजे नुसतं रात्रभर जागणं नाहीये, तर सकारात्मक विचारांनी, भक्तिभावानं आपलं मन आणि आपलं घर भरून टाकणं. पूजा आरतीतून आपण आभार मानतो.
आणि दिवे? दिवे पण लावतात ना?
हो, दिवे लावतात. दिव्यांचा प्रकाश फक्त अंधार नाही घालवत, तो ज्ञानाचं, चांगल्या गोष्टींचं प्रतीक आहे. घरात सकारात्मक ऊर्जा येते असं मानतात.
म्हणजे एक प्रसन्न आणि उत्साहाचं वातावरण तयार होतं.
अगदी, जे कुटुंबातल्या लोकांच्या मानसिक शांतीसाठी, सुखासाठी महत्त्वाचं आहे. ही फक्त कर्मकांड नाहीत, तर एका आनंदी, समाधानी कुटुंबाचा पाया आहे हा, असं स्रोत सांगतात.
खरंय, कुटुंबातलं सुख आणि शांती हीच खरी समृद्धी. आणि याच धाग्याला धरून आपण सामाजिक पैलूकडे येऊया. कारण स्रोत सांगतात की कोजागिरी फक्त घरात नाही साजरी होत, तर ती समाजाला एकत्र आणते.
अगदी बरोबर. या रात्रीचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे लोकांचं एकत्र येणं. पूजा झाली की लोक घरात बसून नाही राहत.
बाहेर पडतात.
हो, गच्चीवर, अंगणात किंवा जवळपास कुठे मोकळी जागा असेल, बागेत, तिथे जमतात.
मुख्य उद्देश काय, तर त्या चंद्राच्या प्रकाशाचा, त्या छान वातावरणाचा सगळ्यांनी मिळून अनुभव घ्यायचा.
आणि हे एकत्र येणं कसं असतं? काय काय करतात लोक?
हे खूप सहज आणि आनंदी असतं. ते दूध किंवा खीर वाटून पिणं तर आहेच, त्यामुळे एक वेगळीच मजा येते.
हो.
पण त्यासोबत गप्पा मारणं, एकमेकांना काही सांगणं, विनोद करणं. अनेक ठिकाणी लोक गाणी म्हणतात, भजनं म्हणतात.
खेळ वगैरे.
हो ना, लहान मुलं, मोठे पण एकत्र येऊन बैठे खेळ खेळतात. पत्ते, बुद्धिबळ किंवा गाण्यांच्या भेंड्या. हे फक्त टाइमपास नाहीये.
म्हणजे हे तर एक प्रकारचं सोशल गॅदरिंग झालं की, निसर्गाच्या साथीने.
हो, अगदी तसंच. आणि याचा सामाजिक परिणाम खूप महत्वाचा आहे, जो स्रोतांमध्ये पण सांगितलं आहे. असं एकत्र आल्यामुळे कुटुंबातले संबंध अजून घट्ट होतात.
रोजच्या धावपळीत वेळ नसतो, तो मिळतो.
बरोबर. शेजारी एकत्र येतात, त्यांच्यातलं बोलणं वाढतं, सलोखा वाढतो. आजच्या काळात बघितलं तर जिथे लोक मोबाईलमध्ये किंवा इतर गोष्टीत जास्त अडकलेले असतात, संबंध वरवरचे होत चाललेत, तिथे कोजागिरीसारखे सण लोकांना खरंखुरं एकत्र आणतात, बोलायला लावतात. एकत्र काहीतरी चांगलं अनुभवायची संधी देतात. हे सामाजिक ऐक्य टिकवण्यासाठी खूप गरजेचं आहे.
हे खूप महत्वाचं निरीक्षण आहे. आतापर्यंत आपण धर्म, आरोग्य, समृद्धी, समाज या सगळ्याबद्दल बोललो. पण या सगळ्याच्या मुळाशी किंवा याला एक वेगळाच अर्थ देणारा अजून एक पैलू आहे.
आध्यात्मिक पैलू.
बरोबर. ज्यावर स्रोत खूप भर देतात, ते म्हणजे जागरण करण्यामागचा आध्यात्मिक अर्थ. आपण सुरुवातीला म्हटलं होतं की फक्त शारीरिक जागेपणा नाहीये हा.
हो, आणि हाच या सणाचा गाभा आहे असं म्हणायला हरकत नाही. शारीरिक जागरण तर लक्ष्मीच्या स्वागतासाठी, तिच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी.
पण खरी जागृती?
खरी जागृती ही आतून व्हायला हवी. ही आहे अंतर्मनाची जागृती, आध्यात्मिक सजगता.
अंतर्मनाची जागृती म्हणजे नेमकं काय? काय सांगतात स्रोत? इथे गोष्ट खूप म्हणजे विचार करायला लावणारी आहे.
याचा अर्थ आहे, आपल्या आत जे विचार चाललेत, भावनांचा गोंधळ आहे, आपल्या सवयी, वासना याबद्दल सजग होणं. फक्त बाहेर काय चाललंय याकडे लक्ष देण्याऐवजी आपल्या आत काय चाललंय ते शांतपणे बघणं. ही रात्र आठवण करून देते की या भौतिक जगाच्या पलीकडे पण काहीतरी महत्वाचं आहे.
आणि संदेश काय मिळतो यातून?
संदेश हा मिळतो की लोभ, मोह, मत्सर, अहंकार, अज्ञान या सगळ्या नकारात्मक गोष्टींपासून, ज्या आपल्याला खऱ्या सुखापासून दूर ठेवतात, त्यांपासून सुटून आध्यात्मिकदृष्ट्या जागं व्हायचं. म्हणजे फक्त डोळे उघडे ठेवून नाही चालणार, ज्ञानाचे, विवेकाचे, करुणेचे डोळे उघडायचे आहेत. ही रात्र म्हणजे स्वतःला तपासायची, आपल्यातल्या कमतरता ओळखून त्या दूर करायचा निश्चय करायची संधी आहे.
अगदी बरोबर. ही आध्यात्मिक जागृती म्हणजे फक्त नकारात्मकतेपासून सुटका नाहीये.
नाही.
तर स्वतःचं खरं स्वरूप काय आहे, आपल्या आत जो शांतीचा, आनंदाचा स्रोत आहे त्याची ओळख करून घेणं, मी कोण आहे या प्रश्नाच्या दिशेने जायला सुरुवात करणं.
बरोबर. आणि यामुळे एक महत्वाचा प्रश्न येतो मनात की आजचं जग कसं आहे, धावपळीचं, सतत बाहेर लक्ष देणारं, जिथे क्षणभर थांबून स्वतःकडे बघायला पण वेळ नाहीये.
खरंय.
अशा जगात ही जी आंतरिक जागृती आहे, स्वतःला ओळखण्याची जी कल्पना आहे, ती किती महत्वाची आणि गरजेची ठरते.
खरंच. तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय काढायचा? आपण या स्रोत साहित्याच्या आधारावर पाहिलं की कोजागिरी पौर्णिमा ही काही एकाच रंगाची गोष्ट नाहीये.
नाही, अजिबात नाही.
त्यात अनेक गोष्टी एकत्र आल्या आहेत. लक्ष्मीची कृपा आणि भौतिक समृद्धीची इच्छा आहे.
आहे.
चंद्राच्या किरणांमधून मिळणारा आरोग्य आणि शांतता आहे.
आहे.
कुटुंबात, समाजात सुख नांदावं ही भावना आहे. लोकांना एकत्र आणणारं, नाती जोडणारा सामाजिक धागा आहे. आणि या सगळ्याच्या पलीकडे आतलं अज्ञान दूर करून खरंखुरं जागृत होण्याचा एक फार महत्वाचा आध्यात्मिक संदेश आहे. स्रोत सांगतात तसं ही खऱ्या अर्थाने एक पवित्र रात्र आहे, जिथे भौतिक आणि आध्यात्मिक कल्याण एकत्र येतं.
आणि गंमत म्हणजे हे सगळे पैलू जरी वेगळे वाटले तरी ते एकमेकांशी जोडलेले आहेत.
कसे?
उदाहरणार्थ, खरी लक्ष्मी फक्त पैशात नसते, ती चांगल्या आरोग्यात, समाधानी मनात, चांगल्या नात्यांमध्ये पण असते, की नाही?
हो, बरोबर.
कुटुंबासोबत, समाजासोबत एकत्र आल्यावर जो आनंद मिळतो, समाधान मिळतं, त्याचा परिणाम आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर पण होतोच.
होतोच.
तसंच जेव्हा आध्यात्मिक जागृतीमुळे लोभ, मोह कमी होतो, तेव्हा आयुष्यात आपोआप समाधान, शांती, खरी समृद्धी येते. हे सगळं दाखवून देतं की आपल्या परंपरांमध्ये माणसाच्या सर्वांगीण विकासाचा, म्हणजे शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक, किती बारकाईने विचार केलेला आहे.
खरंच, एका साध्या वाटणाऱ्या सणामागे किती अर्थ, किती शहाणपण दडलेलं असू शकतं, हे आज पुन्हा जाणवलं. कोजागिरीकडे बघण्याचा एक जास्त व्यापक दृष्टिकोन मिळाला.
हो. आणि जाता जाता एक विचार येतो मनात, जो कदाचित श्रोत्यांनाही विचार करायला लावेल.
कोणता?
आजच्या जगात आपण अनेक प्रकारे विभागलेले आहोत, कामामुळे, टेक्नॉलॉजीमुळे, विचारांमुळे. अशावेळी कोजागिरीसारखे सण जे लोकांना एकत्र आणतात, एकत्र काहीतरी अनुभवायची संधी देतात, जसं चांदण्यात बसणं, दूध पिणं, गप्पा मारणं, यांचं महत्त्व फक्त पारंपरिक किंवा धार्मिक राहतं की आजच्या काळात सामाजिक ऐक्य टिकवण्यासाठी, मानसिक आरोग्य जपण्यासाठी, एकटेपणावर मात करण्यासाठी त्यांचं काही विशेष योगदान असू शकतं?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
अशा एकत्र येऊन मिळणाऱ्या सकारात्मक अनुभवांची आज आपल्याला खरंच किती गरज आहे, यावर नक्कीच विचार करायला हवा.